नमस्कार शेतकरी मित्रांनो, OMKAR KALE या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. चोवीस मे दोन हजार पंचवीसचा शनिवारचा बाजार बघू शकता. कामठा बाजार बऱ्यापैकी भरलेला आहे. तर व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटनसुद्धा दाबा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो. तर आजचे बाजारभाव काय ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. पावसामुळे थोडा बाजार पतला भरलेला आहे, बघू शकता. चला व्हिडिओ करूया सुरू. दाताला आदत आहेत काय? दात केलाच नाही का? काल लावले का नाही?
रिंगीला
रिंगील लावले का? आदत मध्ये जोड आहे, बघून घ्या मित्रांनो, रिंगील लावलेत.
पल्ल्याला लावून दाखवतो पण
बर बर, काय सांगले?
एक दहा सांगितलं.
एक दहा, एक लाख दहा हजार सांगले, बघून घ्या. क्वालिटी बघून घ्या, फुल तयारीवरचा जोड आहे, आदतमध्ये गोरे आहेत. एक लाख दहा हजार सांगलेत, कमी रमी होतील म्हणालेत. शेपूट गोंड्याला काळे आहेत, बघून घ्या क्वालिटी. एक शिका जोड आहे मित्रांनो, खासरा लावून देऊ म्हणाले. मग आपला मोबाईल नंबर सांगा ना एकदा.
नव्वद एकोणपन्नास बत्तीस बावीस बत्तीस
नव्वद एकोणपन्नास बत्तीस बावीस बत्तीस. ठीक आहे.
सांडस.
सांडतचा जोड आहे बघा मित्रांनो, कोणी इच्छुक असेल कॉन्टॅक्ट करू शकता. असं खोंड आहे बघून घ्या मित्रांनो, पंच्याहत्तर हजार सांगायले. आदतमध्ये गोर आहे, बघून घ्या. शेनी पार्टीचा गोर आहे, बघून घ्या. आदत आहे ना?
आदत आदत कामाला लावून देऊ वखराला गाडीला.
कामाला लावला का? गाडी वखरा लावून देऊ नाहीत. काय सांगले?
पंच्याहत्तर
पंच्याहत्तर हजार. कमी रमी काय होतील की? पंच्याहत्तर हजार सांगले या गोऱ्याचे, बघून घ्या. लांब डगळ गोर आहे, क्वालिटी बघून घ्या. शेपूट गोंड्याला काळ आहे. नाव नंबर घेतो, कॉन्टॅक्ट करू शकता. दादा आपला नंबर सांगा एकदा.
चौऱ्याहत्तर नव्याण्णव चौऱ्याहत्तर एकोणतीस अठ्ठावीस.
चौऱ्याहत्तर नव्याण्णव चौऱ्याहत्तर. ठीक आहे. कोणी इच्छुक असाल भाऊ कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो. लावले काय?
हा, कामाला लावलेले आहे.
लावले का कामाला? गाडी वखर?
हो, वखर हलक्या हाताने यायला ती चांगली पक्की आहेत.
बरं बरं बरं. नेमके लावले आहेत बघा मित्रांनो, वखरपाळी लावलेली आहेत.
मकराला यायला पक्की आहे. हो,
काय सांगले मामा?
पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी हजार.
हो हो
कमी रमी काय होतील की? पंच्याऐंशी हजार सांगलेत, बघून घ्या. गाडी वखर लावलेत कच्च्या कामाला.
हो.
दाताला कसे आहेत?
कवळे
दाताला कवळे आहेत, दात केले नाहीत, बघून घ्या. आदत वासरा आहे, पंच्याऐंशी हजार सांगले. शेपूट गोंड्याला बघून घ्या.
त्याचे नऊ सांग.
यायचे किती म्हणले? नव्वद. शे लावले कामाला पक्के? बर, गाडी वखराल पक्की आधी. नव्वद हजार का? दाताल कसे आहेत? दाताल हे पण दाती आले नाहीत बघा मित्रांनो. नव्वद हजार सांगली, कामाला पक्के म्हणा. क्वालिटी बघून घ्यावा वासरायची. आणि इच्छुक असेल तर त्यांचा नाव नंबर घेतो, कॉन्टॅक्ट करू शकता. चारही गोरे या शेतकऱ्याचे आहेत, बघून घ्या. पावसामुळे बाजार पतला भरलेला आहे, बघू शकता तुम्ही. नंबर नंबर दादा नाव सांगा आपलं, नंबर सांगा दादा आपला एकदा.
नंबर सत्याऐंशी नव्याण्णव पंच्याऐंशी एकवीस बावन्न.
सत्याऐंशी नव्याण्णव पंच्याऐंशी एकवीस बावन्न. कुणी इच्छुक असाल कॉन्टॅक्ट करू शकता. कुठल्या आधी?
पारडी खुर्द, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली.
वाडी खुर्द, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली.
खाली
या
बघा मित्रांनो, हा पण हरण्या कलरमध्ये जोड आहे.
घ्या घ्या घ्या.
मामा कामाला कशी आहे ती?
नंबर एक हात लावून पाहायचे. या जमीन खरबाच्या नाही, काळ्या जमीनला हाणून पाहायचे.
बर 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 कामाची फुल खात्री आहे बघा मित्रांनो, शेतकऱ्याचा जोड आहे. काय सांगले मामा याचे?
एक तीस सांगले आता.
एक तीस का? कमी रमी काय होतील की?
नाही.
हम्म.
थोडंफार होईल मात्र आता आमचं कसं काट्यावर सांगले लगेच.
बर बर बर. कुठले आहेत मामा हे बैल?
हा, बाटेगाव,
गाव भाटेगाव का? भाटेगावचा जोड आहे, बघून घ्या मित्रांनो.
उमरी बाटेगाव,
उमरी भाटेगाव. मामा नाव सांगा आपलं एकदा.
शेषराव परती सांगा.
प्रदीप शेषराव शिंदे.
बर, मोबाईल नंबर सांगा ना.
अठ्ठ्याऐंशी झिरो सहा पंचवीस नव्वद दहा.
अठ्ठ्याऐंशी झिरो सहा पंचवीस नव्वद दहा.
ते आता दुसऱ्या.
कामाची फुल खात्री आहे बघा मित्रांनो, शेतकऱ्याचा जोड आहे. कुणी इच्छुक असाल मामा कॉन्टॅक्ट करू शकता. फुल तयारीचा जोड आहे, भाटेगावचा आहे. कुणी इच्छुक असाल तर मामाला कॉन्टॅक्ट करू शकता. एक शिक्का जोड आहे, बांग शिंग वगैरे बघून घ्या. बर बर. हरण्या कलरमध्ये जोड आहे, बघून घ्या मित्रांनो. दाताला कसे आहेत?
समोरून समोरून आता कट जात आहे.
करदात.
हम्म आता जात आले
काय सांगले याचे?
एकवीस.
एकवीस.
हा, लावून कामाला एक नंबर आहे हो.
अं, कामाल
ते विकास जीव होईना, पण आता नाही इलाज नाही काय नाही.
हम्म, हम्म.
असे बैल भेटत नाही मला.
शेतकऱ्याचा जोड आहे बघा मित्रांनो, हरण्या कलरमध्ये, कामाची फुल गॅरंटी.
कामाला दिवाळीला वापस घेतो.
हो हो एक हां हां एक लाख वीस हजार चांगले आहेत, कमी रमी होतील म्हणा.
हो, आता असं नाही, मला वीर चालू आहे.
मामा कुठले आधी?
ए, शेमा लोरा शेमा.
लोहरा शेमाळ विक्री. बर, शेतकऱ्यात जोड आहे, बघून घ्या हरण्या कलरमध्ये. हो हो गावरांमध्ये जोड आहे, शेपूट गुंड्याला बघून घ्या. फुल गॅरंटीचा जोड आहे मित्रांनो.
मामा, आपलं नाव सांगा.
संतोष लक्ष्मण चव्हाण.
बर, मोबाईल नंबर?
अठ्ठ्याण्णव पन्नास झिरो दोन चाळीस ब्याण्णव.
ठीक आहे. कोणी इच्छुक असेल मामाला कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो. प्युअर गावरांमध्ये जोड आहे.
या यायचं यायचं घ्या गाडी भारी घेऊन.
बरं बरं गावरांमध्ये जोड आहे, बघून घ्या. दाताला कसे आहेत भाऊ?
सहा सात.
सहा सहा. कामाला?
आम्हाला एक नंबर.
बर, काय सांगले याची?
यांचे एक पंचवीस सांगा ना.
बर, कमी रमी काय होतील की?
होतील ना, बोला ना तुम्ही.
बर बर एक लाख द- किती म्हणले? एक पंचवीस.
एक पंचवीस.
कमी रमी होतील.
हां, चिचोली येळी.
कुठले आहेत भाऊ हे? चि चिचोली. बर,
एक पंचवीस.
एक पंचवीस सांगले, बघून घ्या मित्रांनो. कमी रमी होतील म्हणाय. गावरांमध्ये जोड आहे. कोणी इच्छुक असेल कॉन्टॅक्ट करू शकता. एक शिक्का जोड आहे, क्वालिटी बघून घ्या.
बारा
त्र्याण्णव बावीस बारा झिरो सात अडतीस.
बारा झिरो सात अडतीस.
ठीक आहे. तुमच्यात का?
हां,
बर, काय सांगले याची?
पंच्याण्णव.
पंच्याण्णव हजार का?
हम्म.
बर, कामाल?
एक नंबर.
कामाला एक नंबरात, बघून घ्या मित्रांनो. पंच्याण्णव हजार सांगली. गावरांमध्ये जोड आहे.
याकड्याचा चेहरा घ्या.
दाती आले का?
हा हा.
दाती. बर, हा, आपलं नाव सांगा मामा.
प्रफुल्ल नारायणराव शेळके.
मोबाईल नंबर सांगा एकदा.
त्र्याण्णव बावीस अठ्ठावीस तेवीस तेवीस.
हा, ठीक आहे. पंच्याण्णव हजार म्हणली का? कामाची फुल खात्री?
हा हो हो, पूर्ण खात्री.
कामाची खात्री म्हणलं. बर बर कमी रमी काय होतील की?
हां, होईल ना थोडे.
बर. कामठा बाजारात अशा प्रकारे बैलजोड्या लावून देतात, बघू शकता. बघून घ्या. अशा प्रकारे बैलजोड्या खरेदी झाल्या की लावून बघतात. ही जोडी विकणे आहे बघा मित्रांनो. चार दात दोन दात वासर आहेत. वखराल बघा, अशा प्रकारे चालतात. अशा प्रकारे जोडी आहे ही. कुणी इच्छुक असेल तर नाव नंबर देतो, कॉन्टॅक्ट करू शकता. ही जोडी विकणे आहे, बघू शकता मित्रांनो. चार दात दोन दात गोरे आहेत नाही, चार चार दात गोरे आहेत, सॉरी. वखराल चालू आहेत, बघून घ्या. क्वालिटी बघून घ्या, अशी आहे.